नमस्कार मित्रांनो, मी रहस्यमय कथा या आपल्या लाडक्या चॅनेलतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या कथेचा विषय आहे आंब्याचं झाड भाग 2. रमेशला पुढे काय करावे तेच कळत नाही. घरी आई वडिलांना कळवलं तर ते उगाच घाबरतील म्हणून तो त्यांना कळवत नाही. कॉलेजला जाऊ म्हणजे लेक्चर अटेंड केले आणि मित्रांबरोबर गप्पा केल्या की रात्री जे घडलं ते विसरता येईल. नाश्ता कॉलेजच्या कॅन्टीनमध्येच करू असे म्हणत रमेश कॉलेजला निघतो. बिल्डिंगमधून बाहेर पडतो तर एका मुलीचा रडण्याचा आवाज त्याला ऐकू येतो. आवाज आंब्याच्या झाडामागूनच येत असतो. रमेश तिथे जाऊन बघतो तर त्याला एक मुलगी मान खाली घालून एकटीच बसून रडत असलेली दिसते. रमेश तिला विचारतो, हे मुली तू का रडतेस? असे विचारताच ती मान वर करून रमेशकडे बघते तर ती रेश्मा असते. तिचे डोळे लाल झालेले असतात. ती वेगळीच दिसत असते. पण त्याच्याशी काही न बोलता ती उठते आणि तिथून निघून जाते. तो तिला हाक मारतो पण ती काहीच उत्तर देत नाही. रमेशलाही नवल वाटतं, आता हिला काय झालंय आणि हिचे डोळे लालसर कसे? कदाचित आईवडिलांबरोबर भांडली असेल म्हणून रडत असेल आणि रडल्यामुळे डोळे लाल झाले असतील असे त्याला वाटते आणि तो कॉलेजला जातो. दिवस कॉलेजचे लेक्चर्स आणि मित्रांबरोबर कसा जातो काही कळतच नाही. रमेश कॉलेजमधून दुपारी 3 वाजता घरी येतो. रात्री झोप न मिळाल्याने तो सरळ झोपून देतो. थोडा वेळाने उठून अभ्यास करतो आणि मग 7च्या सुमारास देवाची बत्ती लावून रात्रीचं जेवण बनवायच्या तयारीला लागतो. रमेशने काल रात्री जे स्वप्न पाहिलेलं होतं ते आता तो पूर्णपणे विसरून गेलेला असतो. जेवण झाल्यावर तो पुन्हा अभ्यासाला बसतो. आता घड्याळात रात्रीचे 11 वाजलेले असतात. तेव्हा रमेश बेड आवरून झोपायची तयारी करत असतो. तोच त्याला भटक्या कुत्र्यांचा विचित्र ओरडण्याचा आवाज ऐकू यायला लागतो. पण हा आवाज वाढतच जातो म्हणून तो खिडकी उघडतो तर त्याला कुत्रे कुठेच दिसत नाहीत. पण आवाज मात्र त्याच आंब्याच्या झाडामागून येत आहे हे रमेशच्या लगेच लक्षात येते. तेव्हा रमेशला झाडामागून एक सफेद आकृती अंधारातून हळूहळू चालत चालत त्याच्या दिशेनेच येत आहे असे त्याला दिसते. ती आकृती जेव्हा बिल्डिंगच्या खाली येते तेव्हा तो खिडकीतून वाकून बघतो तर ते कालचंच भूत वर चढत असतं. रमेश घाबरून मागे होतो तर ते खिडकीत उभं राहून त्याच्याकडे बघून विचित्र हसायला लागतं. हे बघून घाबरलेला रमेश शरीरात प्राण एकवटून खिडकी बंद करून घेतो व सरळ बेडवर पडतो आणि डोळे घट्ट मिटून घेतो. झोपायचा प्रयत्न करतो पण घाबरून झोप लागत नाही. पण खूप वेळाने आपोआपच त्याला झोप लागते. कालच्या रात्रीसारखं मध्येच रमेशला पुन्हा थंडी वाजून जाग येते. अंग तापलेलं असतं पण हात बर्फासारखे थंड असतात. घाम फुटलेला असतो, डोकं दुखत असतं. आता मात्र रमेशचं अंग घाबरून थरथरायला लागतं.
तेवढ्यात कोणीतरी झोपेत घोरत असल्याचा त्याला आवाज ऐकायला येतो. तो कूस बदलून वळतो तर काय, त्याच्याजवळच कोणीतरी लाल चादर अंगावर घेऊन झोपलेला आहे आणि जोर जोरात घोरत असल्याचं त्याला दिसतं. हळूहळू त्या लाल चादरीमधली ती झोपलेली व्यक्ती हवेत तरंगायला लागते. ही सर्व थरकाप उडवणारी घटना रमेश उघड्या डोळ्याने पाहत असतो. पुन्हा तोच जप कानावर पडतो आणि रमेश सुन्न होतो. त्या जपाबरोबर रमेश वाहायला लागतो. त्याचं डोकं काम करायचं बंद होतं. पुन्हा कोणीतरी नखे मारायला सुरुवात करतं आणि रमेशला शुद्ध येते आणि तो जोराने ओरडतो, ए कोण आहेस तू? आणि मग रमेशला कधी झोप लागते ते आठवत नाही. पण पहाटे 5 वाजता अलार्म वाजतो आणि तो जागा होतो. कोणतीही डोकेदुखी नसते. त्याला पूर्णपणे ठीक आणि सामान्य वाटत असते, जणू रात्री काहीच झाले नाही. पण रात्रीसुद्धा जे घडलं ते त्याला सगळं आठवत असतं. रमेशला आता कळून चुकतं की हे जे काही चाललंय ते ठीक चाललेलं नाही. आता तो रेश्माच्या वडिलांना भेटून त्यांना सर्व घटना सांगायचे ठरवतो. रमेश आता सकाळची कामं आटपून घेतो आणि लगेच खरात काकांच्या घरी धावत जातो. दरवाजाजवळ पोचतो तर दरवाजावर धूळ आणि जळमटं असतात. कित्येक दिवस दरवाजा कोणी उघडलेलाच नाही असं वाटत असतं. तरीही तो दरवाजाची बेल वाजवतो तर बेल वाजत नाही. कदाचित खराब झाली असेल म्हणून मग रमेश दार ठोठावतो तर दार आपोआपच आवाज करत उघडतं. तो आत बघतो तर खरात काका खुर्चीवर बसलेले असतात. रमेशही त्यांना पहिल्यांदाच पाहत असतो. काकांना बघून रमेशला थोडं हायसं वाटतं. आश्चर्यचकित होऊन काका रमेशला विचारतात, काय मग रमेश, कसं काय येणं केलंस? रमेशही त्यांना तुम्हालाच भेटायला आलोय म्हणून सांगतो आणि धूळ बसलेल्या खुर्चीवर हाताने साफ करून बसतो. आता तो रेश्मा आणि तिची आई कुठे दिसतात का ते बघायला आजूबाजूला नजर टाकतो तर सगळीकडे धूळ आणि जळमटं दिसत असतात आणि ते बघून तो खूपच अस्वस्थ होतो. त्याचे डोळे एका अंधाऱ्या कोपऱ्यावर स्थिर होतात, जिथे त्याला मंद प्रकाशात नाचत असलेल्या सावल्या दिसतात. सावल्या पाहिल्यावर रमेशच्या हृदयाची धडधड सुरू होते. काहीतरी भयंकर गडबड ह्या घरात असल्याचे त्याच्या आता लक्षात येताच भीतीने तो घाबरून जातो. तरीही तो काकांना विचारतो, काका, रेश्मा कुठे आहे? रेश्मा तुझ्या समोरच आहे रमेश, तुला दिसत नाही का? आम्ही तिघेही खूप वर्षापासून इथेच आहोत, असे काका म्हणताच रमेशच्या पायाखालची जमीनच सरकते. काकांच्या बोलण्याचा त्याला आता दाट संशय येतो. तो पुढे काकांना काहीही न विचारता, मागे वळून न पाहता सरळ घराबाहेर पडतो आणि स्वतःच्या घरी येतो. विचार करत बसतो की सकाळी रेश्मा आंब्याच्या झाडाखाली रडताना मला दिसली, पण काहीच न बोलता निघून गेली. कुठे गेली असेल ती?
आता तिच्या वडिलांचे वागणे बोलणेसुद्धा विचित्र वाटत आहे. रेश्मा आणि तिच्या वडिलांबद्दल कोणाला तरी विचारावे म्हणून तो दुसऱ्या माळ्यावरील कदम कुटुंबाच्या घराची बेल वाजवतो. तेव्हा वयस्कर कदम आजोबा दार उघडतात. तेव्हा रमेश त्यांना स्वतःची ओळख करून देतो. ते त्याला घरात घेतात. मग रमेश त्याच्याबरोबर घडलेली संपूर्ण घटना कदम आजोबांना सांगतो. रमेशचं बोलणं झाल्यावर कदम आजोबा जे काही सांगतात त्याने रमेश आणखीनच घाबरतो. कदम आजोबा सांगतात, अरे रमेश, रेश्मा, तिचे बाबा आणि आई यांना देवाघरी जाऊन खूप वर्ष झालीत, ती तुला कशी भेटू शकतात? मग आजोबा पुढे सांगू लागतात, रमेश, ही कॉलनी खूपच जुनी आहे. हा खरातांच्या वडिलांचा फ्लॅट आहे. तरुणपणी जेव्हा ते इथे लग्न करून राहायला आले होते तेव्हा त्यांनीच ते एका विशिष्ट कलमाचं आंब्याचं झाड आपल्या कॉलनीत लावलं होतं. ते देवाघरी गेल्यावर त्यांच्या मुलाने म्हणजे रेश्माच्या वडिलांनी त्या झाडाची चांगली जोपासना पण केली. त्यांचं त्या झाडावर खूपच प्रेम होतं. त्या झाडावरचे मोठे मोठे आंबे आमची पोरं काढून खायची तेव्हा ते त्यांना खूप ओरडायचे. आंब्यावरून त्यावेळी कॉलनीतील कोणालाच त्यांनी सोडलं नसेल. माझ्या मते सर्वांबरोबर त्यांनी भांडणं केलेली आहेत. सर्वजण घाबरून त्या झाडाजवळ पण जात नसत. पण एके दिवशी काय झालं कळलं नाही. खरातांचा दूधवाला दूध द्यायला सकाळी आला. त्याने नेहमीप्रमाणे बेल वाजवली, पण कोणीच दरवाजा उघडला नाही. त्याला उशीर होत असल्याने दूध बाहेरच ठेवून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो पुन्हा सकाळी दूध घेऊन आला तेव्हा कालची दुधाची पिशवी बाहेरच बघून तो पुन्हा बेल मारू लागला, पण तरीही कोणीच दार उघडलं नाही. तेव्हा त्याने आम्हाला येऊन सांगितलं, तर आम्हीही बेल वाजवून दार ठोठावून पाहिलं, पण काहीच उत्तर येत नसल्याने आम्ही पोलिसांना कळवलं. पोलीस आले, त्यांनी दरवाजा तोडला आणि ते आत गेले. तेव्हा आम्ही बाहेरूनच पाहिलं, रेश्मा, तिचे बाबा आणि आई जमिनीवर पडलेले आहेत. पोलिसांनी सर्व माहिती कॉलनीतील लोकांकडून गोळा केली आणि रीतसर पंचनामा करून तीनही मृतदेह शवविच्छेदनाला घेऊन गेले. आता सांग रमेश, तू त्यांना कसा पाहू शकतोस? तरीही रमेश कदम आजोबांना सांगतो की आजोबा, मी आत्ताच त्यांना भेटून तुमच्याकडे आलो आहे. कदम आजोबा रमेशला म्हणतात, चल आपण दोघेही खरातांच्या घरी जाऊ आणि खरं काय ते बघू. आणि ते दोघेही पहिल्या माळ्यावरती खरातांच्या फ्लॅटसमोर येऊन उभे राहतात. दरवाजाला कुलूप असतं. अरे आताच मी खरात काकांना भेटून बाहेर पडलो आणि आता घराला कुलूप कसं शक्य आहे? रमेशला आता खरंच घाम फुटतो. मग आजोबा त्याला समजावतात, रमेश, हे घर खूप वर्षापासून बंद आहे. खरातांच्या कुटुंबाचा शेवट अचानकपणे का झाला ते पोलिसांना आजपर्यंत कळलेले नाही. आजही ते रहस्यच आहे. रमेश आता त्याच्या वडिलांना आणि त्या घराच्या मूळ मालकाला बोलावून घेतो आणि त्या दोघांना सर्व घटना समजावून सांगतो. तेव्हा मालक सर्व गोष्टी समजून घेतो आणि रमेशच्या वडिलांना त्याच्या कॉलनीमधला दुसऱ्या बिल्डिंगमधल्या फ्लॅटमध्ये राहायला सांगतो. तिथे व्यवस्थित चौकशी करून मग रमेश सगळं सामान त्या रूमवर शिफ्ट करतो. तिथे रमेश आजही आनंदात राहतो.
कॉलेजला येताना जाताना ते आंब्याचं झाड त्याला नेहमी दिसतं आणि नेहमी तो विचार करतो की जर मी ते 2 आंबे खाल्लेच नसते तर जो त्रास त्याला झाला तो झालाच नसता. प्रिय रसिक हो, तुम्हीही आंब्याचं झाड या कथेतून बोध घेतला असेलच की जर आपण भाड्याने किंवा स्वतःचा फ्लॅट जुन्या बिल्डिंगमध्ये घेत असाल तर आजूबाजूला चौकशी करूनच, खात्री करूनच घ्या. रसिक हो, आपली ही 2 भागातील रहस्यमय कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला लाईक व कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर शेअर व सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. धन्यवाद.